नगर परिषद नगरपंचायतींची उद्याची मतमोजणी पुढे ढकलल्यामुळे विरोधकांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधलाय. निवडणूक आयोग सत्तेचा गुलाम झालाय, उद्याच मतमोजणी झाली पाहिजे अशी मागणी बाळासाहेब थोरातांनी केली आहे. तर आयोगावर मुख्यमंत्र्यांचा विश्वास नसेल तर जनता विश्वास कसा ठेवेल असा खोचक प्रश्न सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय. निवडणूक आयोग हे सरकारच्या हातचं बाहुलं झालंय असं विजय वडेट्टीवारांनीही टीका केलेली आहे.
मंत्रालयातला PA कार्यक्रम बनवतो आणि निवडणूक आयोग तो जाहीर करतो असं माझं स्पष्टपणे मत आहे. नाही तर निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, उच्च IAS officer आहेत, सिनियर आहेत, ते त्यांनी आयुष्यभर निर्णय निवडणूक हाताळलेले आहेत. त्यांना सगळे त्याच्यातले फायदे तोटे कशा पद्धतीने असतात, कोणते दोष असतात, कोणते गुण असतात, सगळं माहिती आहे. असं असताना होऊच कसं शकतं? याला कारण कुणीतरी मंत्रालयातला PA ना कार्यक्रम बनवला आणि तो लावून टाकला, कारण यांना ते बंधन होतं. हे माझं अत्यंत स्पष्टपणे मत आहे. निवडणूक आयोग हा आता कोणातरी सत्तेचा गुलाम झालेला आहे, हा जो आरोप आहे तो अत्यंत खरा आहे, अत्यंत खरा आहे तो.
महाराष्ट्रातल्या सगळ्याच पक्षांना हा आश्चर्याचा धक्का होता, पण इलेक्शन कमिशनचा अनुभव हा आमच्या सगळ्यांचाच गेल्या 2.5 वर्षात खूप चमत्कारिक राहिलेला आहे. मला आश्चर्यही वाटलं की माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकूनही मला जरासं आश्चर्य वाटलं, कारण का ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. जर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली असेल आणि एवढी टीका केली असेल, तर जर राज्याचे मुख्यमंत्री ही जर इलेक्शन कमिशनबद्दल त्यांच्या मनात कटुता असेल, तर मग त्या इलेक्शन कमिशनवर सामान्य माणसांनी विश्वास कसा ठेवायचा हा एक मोठा प्रश्न उभा राहतो.
उद्या मतमोजणी होणार होती, ती आता 21 वर गेली. याला जबाबदार निवडणूक आयोग आहे आणि राज्य सरकार सुद्धा आहे. निवडणूक आयोग राज्य सरकारच्या हातचं बाऊल झालेलं आहे, हे आता लपून राहिलेलं नाही. त्यांच्या इशाऱ्यावर काम करते. कदाचित हे सगळे निर्णय 3 दिवसामध्ये चिन्हाचं वाटप किंवा कोर्टाचा निर्णय अपेक्षित होता. कोण सांगितलं तुम्हाला? इतक्या साऱ्या निवडणुका आतापर्यंत झाल्या, पण आधी यापूर्वी अशा कधी अशा पद्धतीनं हा खेळ खंडोबा कधीच झालेला नव्हता. हा पहिल्यांदाच झाला आहे फडणवीस सरकारच्या काळात. याला हे सरकार जबाबदार आहे.